अजित पवारांसोबत एक्केचाळीस आमदार, दोन लोकसभेचे खासदार आणि एक राज्यसभा खासदार यांचं प्रतिज्ञापत्र, तर शरद पवारांसोबत पंधरा आमदार, चार लोकसभेचे खासदार आणि तीन राज्यसभेचे खासदार यांनी निवडणूक आयोगाकडे सादर केलेलं प्रतिज्ञापत्र. मेजॉरिटीच्या आधारावरती पक्ष आणि चिन्ह निवडणूक आयोगाने अजित पवारांना दिलंय. यामध्ये लोकसभेच्या एका खासदाराने दोन्ही गटांकडून प्रतिज्ञापत्र दिलंय, तर पाच आमदारांनीही तसंच केलं. आता हे दोन दोन प्रतिज्ञापत्र देणारे आमदार खासदार नक्की कोण आहेत हे पुढच्या काळात कळेलच. पण आता पक्ष आणि चिन्ह अजित पवारांकडे गेल्यानंतर शरद पवारांकडे नक्की कोण राहिले असा प्रश्न उपस्थित होतोय. किती खासदार, किती आमदार आणि हे आमदार खासदार शरद पवारांसोबत अजूनही का राहिलेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर शरद पवारांसोबत असलेल्या बारा आमदारांपैकी पहिलं नाव आहे ते जयंत पाटलांचं. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष असलेले जयंत पाटील सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूर वाळवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. राजकारणाच्या सुरुवातीपासूनच जयंत पाटील हे शरद पवारांसोबत आहेत. सुरुवातीच्या काळात त्यांचा पक्षांतर्गत राजकीय स्पर्धा चालायची ती आर आर पाटील यांच्यासोबत. गेल्या चार ते पाच वर्षातली त्यांची पक्षांतर्गत स्पर्धा ही मात्र अजित पवारांसोबतच रंगलेली दिसतीये. अजित पवारांच्या बंडानंतर अजित पवार गटाच्या नेत्यांनी जयंत पाटलांचा उल्लेख बडवे असा केला होता. कार्यकाळ संपून देखील पदावर राहिल्यानं त्यांच्या विरोधात रोषही व्यक्त करण्यात आला. अजित पवार आणि जयंत पाटील असा सुप्त संघर्ष अनेक काळापासून चालू आहे. जयंत पाटलांचा सुप्रिया सुळे गटात असलेला समावेश अशा अनेक गोष्टी सातत्याने चर्चेत होत्या. तरीही काही दिवसांपूर्वी जयंत पाटील अजित पवारांसोबत जातील अशाही बातम्या प्रसिद्ध झाल्या. पण आजही शरद पवारांसोबत असलेले जयंत पाटील आता अजित पवारांच्या नंतर राष्ट्रवादीतली स्पेस भरून काढण्यात निर्णायक भूमिका घेऊ शकतात. शिवाय इस्लामपूर वाळवा या त्यांच्या मतदारसंघातनं त्यांना कोणताही नेता आव्हान देऊ शकत नाही. मतदारसंघात असलेला एकहाती प्रभाव आणि शरद पवारांसोबत राहिल्यास भविष्याच्या राजकारणात मिळणारी स्पेस या दोन गोष्टींचा विचार करता जयंत पाटील आजही शरद पवारांसोबत आहेत असंच दिसतं. यातलं दुसरं नाव आहे ते जितेंद्र आव्हाडांचं. ठाण्यातल्या मुंब्रा कळवा विधानसभेचे लोकप्रतिनिधी जितेंद्र आव्हाड हे सलग तीन वेळा राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आलेत. महाविकास आघाडीच्या काळात त्यांना मंत्रिपद देऊन ताकदही देण्यात आली होती. शाहू फुले आंबेडकर आणि पुरोगामी विचार घेऊन जितेंद्र आव्हाड प्रचार करत असतात. वास्तविक आव्हाडांच्या मतदारसंघात असणारं मुस्लिम मतांचं महत्व देखील आव्हाडांच्या या भूमिकेला गरजेचं ठरतं. आजवर घेतलेल्या या वैचारिक भूमिकेमुळेच आव्हाडांना भाजपसोबत जाण्यास अडचणी येतात. त्यातही अजित पवारांनंतर मोकळ्या झालेल्या जागेवर आव्हाडांची वर्णी लागली आहे. अजित पवारांच्या बंडानंतर झालेल्या प्रत्येक गोष्टीत आव्हाड पुढे दिसत आलेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या तरी काँग्रेस सोडून पुरोगामी विचारांची मांडणी करणारे मुख्यधारेतले नेते नाहीयेत. त्यातही जितेंद्र आव्हाड ओबीसी नेते सुद्धा आहेत. परिणामी लॉंग टर्म राजकारणातली ही स्पेस ओळखत वैचारिक भूमिकांना ठाम राहिल्यास जितेंद्र आव्हाड मोठी मजल मारू शकतात. मतदारसंघातली जुळवाजुळव आणि वैचारिक राजकारणातली मोकळी असलेली स्पेस या दोन गोष्टी पाहता आव्हाड आजही शरद पवारांसोबत असलेले दिसून येतात.
पवारांसोबत असणारे तिसरे आमदार आहेत ते रोहित पवार. एकीकडे काका आणि दुसरीकडे आजोबा, त्यामुळे रोहित पवार कोणती भूमिका घेतात याबद्दल अनेकांच्या मनात शंका होत्या. मात्र सुरुवातीपासूनच शरद पवारांकडे कल असणाऱ्या रोहित पवारांनी शरद पवारांसोबतच राहणं पसंत केलंय. त्यांच्या या निर्णयामागे सुद्धा लॉंग टर्म राजकारणाचा विचार म्हणूनच पाहता येतं. पवार घराण्याचा वारसा असल्याने शरद पवारांचा उत्तराधिकारी म्हणून समोर येण्यात रोहित पवारांना मोठा स्कोप आहे. त्याचसोबत घराण्यामध्ये उभी फूट पडावी अशी इच्छा अजित पवारांची सुद्धा नसणार. कर्जत जामखेडमधून विजयी झालेल्या रोहित पवारांपुढे मात्र आता बऱ्याच अडचणी सुद्धा असणार आहेत. एक तर राम शिंदेंना ताकद द्यायला भाजपने सुरुवात केली आहे. रोहित पवारांनी ज्याप्रमाणे पवारांना सोडून गेलेल्या नेत्यांवरती टीका केली आहे ते पाहता अजित पवार गटाचे नेते रोहित पवारांच्या पराभवाची फिल्डिंग लावतील असं बोललं जाते. पराभवाची शक्यता असली तरी देखील रोहित पवारांनी घेतलेला पवित्रा नैसर्गिक तर ठरतोच. याशिवाय पवार घराण्याची नेक्स्ट जनरेशन म्हणून त्यांची भूमिका महत्वाची ठरते. दुसरीकडे ईडीची टांगती तलवार असताना सुद्धा त्यांनी शरद पवारांसोबत राहणं पसंत केलं ना त्यांना आता सहानुभूती देखील मिळते. त्यामुळे राहिलेल्या नेत्यांचं नेतृत्व करण्याची संधी सुद्धा त्यांना पुढच्या काळात निश्चितच मिळू शकते. आता शरद पवारांसोबत आजही असणारे चौथे आमदार आहेत ते म्हणजे प्राजक्त तनपुरे. अजित पवार यांच्या बंडानंतर अनेक युवा नेते त्यांच्याकडे जातील अशा चर्चा होत्या. मात्र आपल्या पहिल्याच टर्ममध्ये आमदार आणि तब्बल सहा खात्यांचं राज्यमंत्रीपद मिळालेले नगर जिल्ह्यातल्या राहुरी विधानसभेचे प्राजक्त तनपुरे यांनी शरद पवारांसोबत राहण्याचा आपला निर्णय आजही कायम ठेवलाय. प्राजक्त तनपुरे यांना राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपच्या शिवाजीराव कर्डिले यांच्या विरोधात तिकीट दिलेलं. तनपुरेंनी सुद्धा पक्षाचा विश्वास सार्थ ठरवत ती निवडणूक जिंकली. त्यानंतर राज्यामध्ये मविआचं सरकार होतं, त्यावेळी तनपुरेंना उच्च शिक्षण, ऊर्जा यासह एकूण सहा खात्यांचं राज्यमंत्रीपद मिळालं. अजित पवारांच्या बंडानंतर आधी शरद पवार आणि मग अजित पवारांची भेट घेतल्यानं ते सुद्धा अजित दादांसोबत जातील अशा चर्चा होत्या. मात्र तनपुरेंनी आपण कामाकरता दादांना भेटलो पण आपण शरद पवारांसोबतच थांबणार असं घोषित केलं. मतदारसंघातला थेट विरोध हा भाजपचा असल्याने अजित पवारांसोबत तनपुरे गेले असते तर तिकीट वाटपात कदाचित त्यांचा बळी गेला असता असं बोललं जातं. मात्र त्याहून तनपुरे हे शरद पवारांसोबत असण्याची सर्वाधिक शक्यता म्हणजे ते जयंत पाटील यांचे भाचे आहेत. जयंत पाटील गटाचे आमदार म्हणूनही ते ओळखले जातात. थोडक्यात जोपर्यंत जयंत पाटील हे शरद पवारांसोबत आहेत तोपर्यंत प्राजक्त तनपुरे हे सुद्धा शरद पवार यांच्या सोबतच असतील. यानंतर पवारांसोबत असणाऱ्या पाचव्या आमदार आहेत त्या म्हणजे सुमन पाटील. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाच्या आमदार असणाऱ्या सुमन पाटील या स्वर्गीय आर आर आबांच्या पत्नी आहेत. आबांच्या निधनानंतर दोन हजार पंधराच्या पोटनिवडणुकीत आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत त्यांनी विजय मिळवला. शरद पवारांचे अत्यंत जवळचे मानले जाणारे आर आर आबा यांनी राष्ट्रवादीमध्ये असताना गृहमंत्री, उपमुख्यमंत्री अशी महत्वाची पदं भूषवली. त्यामुळे सुमन पाटील या अजितदादांसोबत गेल्या असत्या तर जयंत पाटील यांनी तिथं सक्षम पर्याय उभा केला असता.
त्यानंतर या मतदारसंघात नवीन समीकरणं उदयाला आली असती. रोहित पाटील यांना येत्या विधानसभेला खूप संघर्ष करावा लागला असता. पारंपरिक विरोधक असणारे संजय पाटील यांच्यासोबत काम करावं लागलं असतं आणि म्हणूनच शरद पवार आणि जयंत पाटील यांच्यासोबत राहणं सेफ असल्यामुळं, तसंच आर आर पाटील आणि पवारांचे जुने संबंध, भविष्य काळातलं रोहित पाटील यांचं राजकारण, ही सगळी समीकरणं पाहता सुमन पाटील आजही शरद पवारांसोबत आहेत असं म्हणता येतं. पवारांसोबत असणारे सहावे आमदार आहेत मानसिंगराव नाईक. जवळजवळ सगळ्या जिल्ह्यातल्या आमदारांमध्ये शरद पवार आणि अजित पवार असे गट पडलेले असताना सांगली जिल्हा पूर्णपणे शरद पवारांच्या पाठीशी उभा राहिला. त्यामध्ये शिराळ्याचे आमदार मानसिंगराव नाईक यांचा समावेश होता. मानसिंगराव नाईक हे जयंत पाटील यांच्या गटातले मानले जातात. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे इस्लामपूर मतदारसंघाच्या शेजारी असणारा शिराळा मतदारसंघ. शिराळा मतदारसंघावर जयंत पाटलांच्या पूर्वीच्या मतदारसंघातली जवळपास चाळीस गावं येतात. त्यामुळे जयंत पाटलांची शिराळा मतदारसंघातली भूमिका ही महत्वाची ठरते. अशातच मानसिंगराव नाईक यांचं पारंपरिक विरोधक असणारे शिवाजीराव नाईक हे सुद्धा राष्ट्रवादीत आलेत. मानसिंगराव नाईक अजित पवारांच्या सोबत गेले तर जयंत पाटील इथनं शिवाजीराव नाईकांना बळ देताना दिसून आले असते. या शक्यता मोडीत काढण्यासाठी मानसिंगराव नाईक आजही शरद पवारांसोबत आहेत. जयंत पाटील जी भूमिका घेतात त्यावरतीच मानसिंगराव नाईक यांची भूमिका ठरू शकते. यानंतर पवारांसोबत राहिलेले सातवे आमदार आहेत ते म्हणजे संदीप क्षीरसागर. राजकारणामध्ये ज्या व्यक्तींना मोठं केलं त्या व्यक्तीला कधीच विसरायचं नसतं असं म्हणत बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी शरद पवार यांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतला. पहिल्याच प्रयत्नात आमदार झालेले क्षीरसागर यांचं राजकारण त्यांचे काका जयदत्त क्षीरसागर यांच्या विरोधातलं आहे. शिवसेनेत असलेल्या जयदत्त क्षीरसागर यांची ठाकरेंच्या सेनेनं हकालपट्टी केली आहे. अजूनही ते नेमके कुठे आहेत याबद्दलच्या चर्चा होत असतात. जयदत्त क्षीरसागर हे जरी ऍक्टिव्ह नसले तरी आणखी एक पुतण्या योगेश क्षीरसागर हे महायुतीकडून उमेदवार असू शकतात असं बोललं जातंय. ते एक कारण संदीप क्षीरसागर यांना शरद पवार यांच्यासोबत बांधून ठेवतं. दुसरं कारण म्हणजे बीड विधानसभेत मुस्लिम समाजाच्या मतांची भूमिका ही अत्यंत महत्वाची राहते, जी मतं काँग्रेस राष्ट्रवादीला पर्यायाने क्षीरसागर कुटुंबाला मिळतात. अजित पवारांसोबत गेले असते तर भाजपही सोबत असल्यानं संदीप क्षीरसागर यांना ही मतं गमावण्याची भीती होती. यासोबतच मराठा मतं देखील विभागली गेली असती. त्यामुळे संदीप क्षीरसागर यांनी मतदारसंघाची स्थानिक गणितं बघून शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतल्याचं दिसतंय. यानंतर पवारांसोबतचे आठवे आमदार आहेत ते म्हणजे बाळासाहेब पाटील. माजी खासदार लक्ष्मणराव पाटील यांचे सुपुत्र असणारे बाळासाहेब पाटील हे आपल्या राजकारणाच्या सुरुवातीपासूनच शरद पवारांसोबत आहेत. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातनं ते राष्ट्रवादीचे आमदार आहेत. कराड उत्तर या मतदारसंघाचे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि ज्येष्ठ नेते पी डी पाटील यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. या मतदारसंघात शरद पवारांना मानणारा वर्ग देखील मोठा आहे. एकनिष्ठ असलेल्या बाळासाहेब पाटलांना शरद पवारांनी मंत्रिपदाचा शब्द दिला होता, जो दोन हजार एकोणीस मध्ये सहकार खात्याची जबाबदारी देऊन पाळला. शरद पवारांची साथ सोडून बाळासाहेब पाटील जर अजितदादांकडे गेले असते तर मतदारसंघातील जुनी समाजवादी काँग्रेस ही अचानकपणे जागी झाली असती असं सांगितलं जातं.
ती जुनी समाजवादी काँग्रेस आणि आत्ताची राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे पृथ्वीराज काँग्रेस प्लस उदयसिंह काँग्रेस आणि मनोज घोरपडे हे सगळे एक झाले असते आणि त्यांनी बाळासाहेब पाटील यांचा पराभव करण्याचा प्रयत्न केला असता. त्यामुळेच निष्ठा आणि विधानसभेचं गणित डोळ्यांसमोर ठेवून ते शरद पवारांच्या सोबत आजही ठाम आहेत असं बोललं जातं. आता पवारांसोबत असणारे नववे आमदार आहेत ते म्हणजे अनिल देशमुख. शरद पवारांकडे सध्या विदर्भातनं एकमेव आमदार आहेत ते म्हणजे काटोलचे अनिल देशमुख. एकोणीसशे नव्याण्णव पासून शरद पवारांसोबत असणारे अनिल देशमुख हे चार वेळा आमदार राहिलेले आहेत. महाविकास आघाडी सरकारच्या काळात अनिल देशमुखांवर विश्वास दाखवत शरद पवारांनी त्यांना गृहमंत्रीपद दिलं होतं. मात्र शंभर कोटींच्या भ्रष्टाचाराच्या आरोपांवरून देशमुखांना गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. अनिल देशमुख यांना देखील ईडीने अटक केली होती. बराच काळ तुरुंगात राहिल्यानंतर बाहेर आलेल्या अनिल देशमुखांनी शरद पवार यांच्यासोबत कायम राहण्याचा निर्णय घेतला. आजवरचं काँग्रेस बेस राजकारण, मतदारसंघातील मराठा, मुस्लिम आणि ओबीसी मतदारांचं गणित यामुळे अनिल देशमुखांनी शरद पवारांची साथ सोडणं शक्य नव्हतं. एकीकडे ईडी, सीबीआयच्या चौकशीच्या भीतीनं आमदार खासदार भाजपसोबत सत्तेत गेले असा आरोप होत असताना अनिल देशमुख मात्र शरद पवारांच्या सोबत राहिलेत. मतदारसंघातली गणितं यासोबतच अजित पवारांसोबत नसणारे घनिष्ठ संबंध या कारणांमुळे अनिल देशमुख हे शरद पवार यांच्या सोबतच असल्याचं सांगण्यात येतं. यानंतरचे पवारांसोबत असणारे दहावे आमदार आहेत ते म्हणजे सुनील भुसारा. शरद पवार गटाचे विक्रमगडचे आमदार सुनील भुसारा यांनी पवारांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतला. दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा अजित पवार आणि फडणवीस यांनी पहाटेचा शपथविधी घेतलेला तेव्हा सुनील भुसारा हे राजभवनात उपस्थित होते. मात्र राजभवनात वरिष्ठ नेते दिसत नसल्यानं आलेल्या संशयातनं त्यांनी गुपचूप शरद पवार उपस्थित असणारे यशवंतराव चव्हाण सेंटर गाठलेलं. त्यावेळी सुद्धा भाजप विरोधात ज्या मतदारांनी मला मतदान केलं त्या आदिवासी समाजाशी मी कधीच गद्दारी करू शकणार नाही असं ते म्हणालेले. भुसारा हे आदिवासी समाजातनं येतात. त्यांचा विक्रमगड मतदारसंघावर चांगला होल्ड आहे. आदिवासी समाजातनं येणाऱ्या कोकणा, वारली, कातकरी, ठाकूर या पोटजातीच्या मतांवर त्यांचा पगडा आहे. विशेष म्हणजे भुसारांचे वडील हे छगन भुजबळांच्या जवळचे आहेत, तर भुसारा हे नरहरी झिरवळ यांचे जावई आहेत. असं असताना देखील मतदारसंघातली गणित पाहता भुसारा सध्या तरी शरद पवार यांच्या सोबतच आहेत. पवारांसोबत असणारे अकरावे आमदार आहेत ते राजेश टोपे. जालना जिल्ह्यातील घनसावंगी मतदारसंघाचे आमदार असणारे टोपे हे शरद पवारांचे निष्ठावंत समजले जातात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेवेळी शरद पवारांसोबत असलेल्या मोजक्या लोकांमध्ये टोपेंचे वडील अंकुशराव टोपे देखील होते. त्यांच्यानंतर राजकारणात आलेल्या राजेश टोपेंना राष्ट्रवादीत राहून गृहनिर्माण राज्यमंत्रीपद, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्रीपद, ऊर्जा मंत्री, आरोग्यमंत्री अशी अनेक महत्त्वाची खाती मिळाली आहेत. महाविकास आघाडी सरकारच्या काळात कोरोनाचं संकट आलेलं असताना आरोग्यमंत्री म्हणून राजेश टोपे चांगलेच फेमस झाले होते. अजित पवार यांनी जेव्हा धरणांबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं तेव्हा पवारांनी ऊर्जा मंत्री खातं अजित पवारांकडून काढून ते टोपेंना दिलेलं. त्यामुळे पवारांचे विश्वासू अशी त्यांची ओळख बनत गेली आहे. मतदारसंघाचा मुद्दा देखील इथं महत्वाचा आहे, कारण गेल्या विधानसभेला टोपे शिवसेनेच्या हिकमत उधान यांच्या विरोधात फक्त चौतीसशे मतांनी निवडून आले होते.
हिकमत उधान हे सध्या ठाकरेंच्या शिवसेनेत आहेत, त्यामुळे टोपे हे अजित पवारांसोबत गेले तर ठाकरे गटाच्या उमेदवाराविरोधात निवडून येणं त्यांना कठीण जाईल. त्यामुळे पवारांशी निष्ठा आणि विजयी होण्याचं गणित या दोन कारणांमुळे ते शरद पवार यांच्या सोबत राहिले. यानंतर बारावे आणि शेवटचे आमदार आहेत ते म्हणजे अशोक पवार. शिरूर हवेली मतदारसंघाचे आमदार असणारे अशोक पवार हे बंडानंतर अजित पवारांसोबत गेले, पण ते पुन्हा शरद पवार यांच्याकडे माघारी आले. त्यांच्या माघारी फिरण्यामागे महत्वाचं आहे ते त्यांच्या मतदारसंघात असणारं गणित. शिरूर पट्ट्यात शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग आहे. दोन हजार एकोणीस मध्ये शरद पवारांच्या करिश्म्यावरतीच ते निवडून आले. त्यात आता राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये गेलेले प्रदीप कंद हे भाजपकडून इथनं तयारी करतात. त्यामुळे अजित पवार गटासोबत गेलो तर जागेचा संघर्ष निर्माण झाला असता, पण या सगळ्या त्यांचा कारखाना देखील अडचणीत आहे. त्यामुळे ते अजित पवारांसोबत अजूनही जाऊ शकतील असं मत तिथल्या स्थानिक पत्रकारांनी व्यक्त केले. याशिवाय विधान परिषदेचे एकनाथ खडसे, शशिकांत शिंदे आणि अरुण लाड हे तीन आमदार शरद पवारांसोबत आहेत. तर राज्यसभेच्या फौजिया खान, शरद पवार स्वतः आणि वंदना चव्हाण हे तीन खासदार आणि लोकसभेचे सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे आणि श्रीनिवास पाटील हे खासदार शरद पवार यांच्यासोबत आहेत. थोडक्यात काय तर सध्या तरी विधानसभेचे एकूण असे बारा आमदार आज शरद पवारांच्या सोबत उभे आहेत. आता अजित पवारांना पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर यातले काही आमदार वेगळा निर्णय घेतील असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांकडे असणारा हा आकडा आणखी कमी होईल का, की आणखी काही आमदार हे शरद पवारांकडे परत येतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.